लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले काँग्रेसचे विशाल प्रकाश बाबू पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यानंतर विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना धोबीपछाड देत सांगली लोकसभेचं मैदान मारलंय. निवडून आल्यानंतर देखील विशाल पाटलांनी आपली निष्ठा ही काँग्रेस सोबतच दाखवून काँग्रेसला लोकसभेत पाठिंबा दिला. पण आता विशाल पाटील हे काँग्रेसचा हात सोडून भाजपचं कमळ हाती घेणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. पण का विशाल पाटील काँग्रेस सोडून भाजपात जातील का? विशाल पाटील काँग्रेसला रामराम करण्याची शक्यता किती? यावर आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. सांगली जिल्हा म्हटलं की राजकारणाचं विद्यापीठ आणि या विद्यापीठाचे संस्थापक हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना म्हणावं लागेल. सांगली लोकसभेच्या स्थापनेपासून ते दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत सांगली जिल्ह्यावर वसंतदादा पाटलांच्या घराण्याचं एक हाती वर्चस्व राहिलंय. पूर्वी वसंतदादा, त्यानंतर मदन पाटील, त्यानंतर प्रकाश बाबू आणि आता विशाल पाटील अशी सगळी फळी आहे. पण आता विशाल पाटील हे काँग्रेसचा हात सोडून भाजपचा कमळ हाती घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्या पाठीमागे कारणं आहेत. विशाल पाटील यांनी नुकतंच मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यक्रमात बोलताना एक सूचक विधान केलंय. या कार्यक्रमाला खासदार विशाल पाटील यांच्यासह राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना विशाल पाटील म्हणाले होते की जयकुमार गोरे हे आमच्या सांगलीचे जावई आहे. त्यांची आणि आमची भिंतीला भिंत आहे. मी पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहिलो आणि खासदार म्हणून अपक्ष निवडून आलो, तर जयकुमार गोरे सुद्धा पहिल्यांदा अपक्ष म्हणून आमदार झाले होते. पण नंतरच्या काळात ते भाजपात गेले आणि त्यांना मंत्रिपद मिळालं. मी भविष्यात काँग्रेसमध्ये जाईल किंवा दुसऱ्या एखाद्या पक्षात जाईल, पण आता मला देखील मंत्री व्हावं वाटतंय, असं सूचक विधान विशाल पाटील यांनी केलंय. शिवाय यापूर्वीच भाजप नेते आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विशाल पाटलांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली होती. जिल्ह्याच्या डीपीडीसी मीटिंग नंतर चंद्रकांत पाटलांची आणि विशाल पाटलांची एक पत्रकार परिषद झाली. त्यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले होते, राजकारणात नेहमी वर्तमानाचा विचार करावा लागतो. आता विशाल पाटील यांच्या लोकसभेच्या टर्मचे चार वर्ष दोन महिने बाकी आहेत, त्यामुळे त्यांनी विचार करावा. ते आमच्याकडे आले तर त्यांना त्यांची विकास कामे देखील करता येतील आणि आमची देखील केंद्रातील एक संख्या वाढेल, अशी ऑफर चंद्रकांत पाटलांनी विशाल पाटलांना त्यावेळी दिलेली. या व्यतिरिक्त जर पाहायला गेलं तर विशाल पाटलांनी देखील भाजपसोबत जवळीक वाढवण्याची एकही संधी सोडलेली नाहीये. यंदाच्या झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगली तसेच महाराष्ट्राच्या विविध गोष्टींबद्दल विशाल पाटलांनी लोकसभेत प्रश्न मांडले होते. त्यावेळी गृहमंत्री अमित शहांनी त्याची दखल देखील घेतलेली. शिवाय अशी देखील माहिती आहे की त्यावेळी विशाल पाटील आणि अमित शहांची एक गुप्त भेट सुद्धा झाली होती. तसंच वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून देखील विशाल पाटलांनी भाजपला पाठिंबा दिला होता.
त्यांनी या विधेयकावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली होती. त्यामुळे विशाल पाटील हे भाजपसोबत जवळीक वाढवतायत यात कोणताही दुमत राहिलेलं नाहीये. पण महत्वाचं म्हणजे पारंपरिक काँग्रेस घराण्यातून आलेले विशाल पाटील हे भाजपमध्ये जातील का? तर याचं उत्तर आपल्याला तीन कारणांमध्ये पाहायला मिळतं. पहिलं कारण म्हणजे काँग्रेसमध्ये खतखत. वसंतदादा पाटील हे काँग्रेसचे दिग्गज नेते म्हणून ओळखले जायचे. इंदिरा गांधीपासून ते राजीव गांधीपर्यंत सर्वांनीच वसंतदादांचा आदर ठेवला. पण वसंतदादांच्या नंतर काँग्रेस घराण्याला प्रतिनिधित्व तर मिळत राहिलं, मात्र काँग्रेसमधल्या कुरघोडीच्या राजकारणामुळे वसंतदादा पाटलांच्या घराण्याला बऱ्याचदा डावलण्यात देखील आलेलं. दोन हजार एकोणीस मध्ये सांगली लोकसभेची जागा ही काँग्रेसची हक्काची जागा असताना काँग्रेसला ती मित्र पक्षाला सोडावी लागली होती. त्यामुळे विशाल पाटलांना स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागली आणि विशाल पाटलांचा दीड लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभव झाला होता. तर यंदा देखील तसंच झालंय. महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा ही काँग्रेसची हक्काची असून सुद्धा ठाकरे गटाच्या हट्टापायी काँग्रेसला माघार घेऊन ठाकरे गटाला ती जागा सोडावी लागली. म्हणून विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवून ती जिंकली देखील. पण आता त्यावरून कुठेतरी चर्चा झाली आहे की काँग्रेसच्या नेत्यांनी सांगलीची जागा काँग्रेसला सुटावा यासाठी जोर लावला नाही. वसंतदादा पाटलांच्या घराण्याला राजकारणापासून दूर करण्यासाठी काँग्रेस हा डाव खेळते अशी देखील एक चर्चा आता सुरू होते. तसंच ज्या विश्वजित कदम यांनी त्यांना लोकसभा निवडणुकीत मदत केली आणि आता विश्वजित विशाल अशी जोडी तयार जरी झाली असली तरी या दोघांची पूर्वीपासून सुरू असणारी स्थानिक पातळीवरची लढाई ही सर्वांनाच परिचित आहे. सांगली नगर परिषदेवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशाल पाटील गट आणि विश्वजित कदम गट हे एकमेकांच्या विरोधात काम करायचे. शिवाय उमेदवाराच्या शिफारसी आणि पदाच्या नियुक्तीसाठी देखील दोन्ही गटांमध्ये स्पर्धा सुरू असायची. एकदा तर विश्वजित कदम यांनी विशाल पाटलांना टोला लगावत लोकांना ताकद संघटनेतून येते, साखर कारखान्यातून नाही असं म्हटलं होतं. त्यावर प्रत्युत्तर देताना विशाल पाटलांनी सांगलीकरांना अहंकार चालत नाही असा टोला विश्वजित कदमांना लगावला होता. त्याशिवाय दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सांगली, कवठे महांकाळ आणि पलसू कडेगाव या मतदारसंघामधल्या उमेदवारीवरून देखील दोघांमध्ये शह काटाशहाचं राजकारण सुरू होतं. त्यामुळे त्यांच्या आत्ताच्या मैत्रीला काहीही अर्थ उरत नाही. तर दुसरं कारण म्हणजे निधी आणि मंत्रिपद. राजकारणात एकदा निवडून आल्यानंतर पुढच्या टर्मला निवडून येण्यासाठी मतदारसंघात विकास कामं करणं गरजेचं असतं. पहिल्या वेळी जर तुम्ही एखाद्या लाटेवरती निवडून आला असेल तर दुसऱ्या वेळी तीच लाट राहील की नाही याची खात्री नसते. त्यामुळे मतदारसंघातल्या लोकांचा विश्वास संपादन करणे आणि त्यांचं हिताचं काम करणे हे गरजेचं असतं. आणि विकास कामासाठी लागतो तो निधी. निधीसाठी सत्तेमध्ये असावं लागतं, कारण सत्तेतल्या आमदारांना निधी मिळवणं हे विरोधी बाकावरच्या आमदारांपेक्षा सोपं जातं. त्यामुळे निधीसाठी सत्तेशी जवळीक किंवा सत्ताधारी पक्षात जाणं हे विशाल पाटलांना कधीही परवडेल.
त्या व्यतिरिक्त पाटील घराण्याची राजकारणातली कामगिरी, पाटील घराण्याचा इतिहास, पाटील घराण्यातील राजकारणाचं वैभव टिकून ठेवायचं असेल तर यासाठी मंत्रिपद मिळवणं हे विशाल पाटलांना गरजेचं ठरतं. मंत्रिपद मिळालं तर विशाल पाटलांच्या केंद्राच्या आणि राज्याच्या राजकारणातलं महत्त्व आणखी वाढेल. शिवाय आपल्या सहकारी संस्था आणि त्यातून सुरू असणाऱ्या राजकारणाला देखील बळकटी मिळेल. तिसरे कारण म्हणजे सांगली जिल्ह्यात भाजपचा वाढणारा प्रभाव. सांगली हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. मात्र दोन हजार चौदा पासून भाजपने सांगलीत घुसखोरी केली आणि त्यानंतर भाजपचं सांगलीतलं वर्चस्व वाढवण्यास सुरुवात झाली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत सांगलीमधून भाजपच्या खासदारांनी विजय मिळवला. तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातल्या चार पैकी चार जागा या भाजपच्या गोटात दाखल झाल्या आहेत. यामध्ये मिरज मतदारसंघातून सुरेश खाडे, सांगली मतदारसंघातून सुधीर गाडगीळ, शिराळा मतदारसंघातून सत्यजित देशमुख आणि जतमधून गोपीचंद पडळकर यांचा समावेश आहे. तर ही गोष्ट हे स्पष्ट करते की आता सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला नसून भाजपचा बालेकिल्ला झालाय. शिवाय भाजपने देखील सांगली जिल्ह्यात आपल्याला परवडणारी हिंदुत्ववादी मतं तयार करण्यासाठी संभाजी भिडेंच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सारख्या संघटनेला पाठबळ दिलंय. त्यामुळे आता सांगलीत भाजपला मानणारे मतदार हे जास्त प्रमाणात असल्याचं दिसतंय. मग अशात जर विशाल पाटलांना पुन्हा एकदा लोकसभेवर निवडून जायचं असेल तर त्यांना भाजपचं कमळ हाती घेणं खूप गरजेचं आहे. पण असं असलं तरी या सगळ्यात जर तरच्या गोष्टी झाल्या. विशाल पाटील हे भाजपात जातीलच या गोष्टीला कोणताही स्पष्ट दुजोरा देता येणार नाही. त्यामुळे आपल्याला भविष्याची वाट ही पाहावीच लागणार आहे. पण आता विशाल पाटील भाजपात जातील का, यावर तुमचं मत आणि विश्लेषण आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. तसंच अशा प्रकारच्या राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओची अपडेट वेळोवेळी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.